OC certificate येत नाही, बांधकाम पूर्णत्वाचा दाखला येत नाही, तोपर्यंत तुम्ही तिकडे राहू शकत नाही, कोणाला भाड्यावर देऊ शकत नाही. परंतु असं असताना राजेश नंदा यांनी जे आहे की या बिल्डिंगमध्ये काही भाडेकरू घुसवलेले आहेत, काही लोकांना विकल्याचं बोललं जातंय, परंतु ते देखील चुकीचं आहे. आता ह्या बिल्डिंगला वाचवत कोण होतं? सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या बिल्डिंगचं लायझनिंग जे आहे एक व्यक्ती असा करत होता जो आज सध्या भाजपमध्ये आहे. याच्या आधी तो बहुजन विकास आघाडीमध्ये होता, याच्यानंतर तो एका राजकीय पक्षाचा जिल्हाध्यक्ष देखील होता. नाव तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्ही समजून जाल, कारण पब्लिक आहे, सब जानती है. हा जो लायझनर आहे हा याला वाचवण्याचा प्रयत्न करत होता. म्हणजे कदाचित रेड्डी आणि आयुक्त अनिल कुमार पवार हे फसले नसते तर हे संपूर्ण प्रकरण बाहेर आलंच नसतं. आता 3 सप्टेंबरला याची परवानगी रद्द केलेली आहे. आज जवळपास 8 सप्टेंबर संपत आलं, 9 सप्टेंबर उद्या आहे. असं असताना अद्यापही या इमारतीवर गुन्हा दाखल झाला नाही. राजेश नंदावर यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण यांनी शासनाची फसवणूक केलेली आहे, चुकीचे पेपर दाखवून केलेली आहे. त्यामुळे आता पालिका काय निर्णय घेते देखील पाहावं लागणार आहे. राजेश नंदा यांच्यावर याआधी देखील वालिव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा आहे. तुम्हाला आठवत असेल, 2 वर्षापूर्वी एक परमार नावाची व्यक्ती आहे, त्यांनी आपल्या राहत्या घरामध्ये गळफास घेऊन सुसाईड केलं होतं आणि त्यांचा असा